अगं आत्या, किती खाते ग प्लेट वर प्लेट तुझा.
घास ते भांडी, चल बस. तीन दिवस उपाशी असल्यासारखा बका बका खाल्लंय बकासुरासारखं.
होय ग मम्मी, तू पप्पाला रोज भांडते, तुला कटाळा येत नाही का ग भांडताना?
अगं परी, तुझ्या पप्पाला कटाळा येईल पण मला येत नाही. आणि भांडणं करायची मजा ना वेगळीच असती बघ.
भांडून करण्यात बी मजा असते का? सांग बरं काय मजा येते, मला ऐकू दे.
अगं परे, धुणं भांडी स्वयंपाक फरशी हे पुसून झाल्यावर काय काम आहे बरं? काहीच नाही. आणि दिवसभर बसून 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 कटाळा आला बी येतो बघ. आणि तुझं पप्पा घरी आलं का नाही, थोडंसं भांडलं जरा मूड फ्रेश होतो. आणि पहिलं लग्नाच्या आधी भावासोबत भांडणं करत होते, मग आता लग्न झाल्यावर भांडणं करायला कोणतरी पाहिजे का नाही, म्हणून पप्पासोबत भांडणं करते बघ.
तू काय पप्पा सुखान जगू देणार नाही. पप्पन कामावर बी टेन्शन घेऊन यायचं आणि भांडणं तू करताना बी टेन्शन घ्यायचं.
तुला काय करायचंय का? तू ग बसत जा, उगं नको लय बडबड करत जाऊ.
हॅलो.
अहो गौरे साहेब, तुमचे मी व्हिडिओ बघतोय, खूप छान व्हिडिओ असतात आणि ती परी तर इतकी छान बोलते का नाही, मला खूप आवडतं.
हां हां, thank you thank you.
मग या एकदा आमच्या हॉटेल न्यू राजवीरला फॅमिली घेऊन, तेवढंच आमच्या गरिबाचं गिराईक वाढेल.
बरं बरं, येऊ की.
मग एक काम करा, अं, आज मी रिकामाच आहे, आज कुठं बाहेर जाणार नाही, आज पूर्ण वेळ हॉटेलवर आहे, या मग आजच.
बरं चालतंय, येतो मग आजच, मी बी रिकामाच आहे.
हो हो, या या, मी वाट बघतोय, या.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
A few moments later.
परे,
काय गात्या?
काय करते ग?
काय नाही, फटाकडे वाजवते खोट्या खोट्याच्या.
हो आता बरं परे, अगं तुझं मामा ना सकाळ सकाळ गेलेत बघ बाहेर गाडीवरती, आणि कुठं म्हणलं एकटीसाठी स्वयंपाक करत बसावा. तू काय कर, तुझ्या आईला सांग माझ्या नावच्या दोन चपात्या टाकायला.
अगं आत्या, मला तर वाटत नाही दोन चपात्या तू भागवशील.
अगं परे, तसं म्हणायचं असतंय ग दोन चपात्या टाक म्हणून. तुला तर माहिती आहे ना मी जेवताना किती खाते ती. पण परे, मम्मी आणि पप्पा कुठे गेलेत ग, दिसत नाहीत.
आतमध्ये आहेत, भांग पाडते तो.
आतमध्ये आहेत होय? काय कालवा सुद्धा ये नाही बाई.
दोघे. मम्मी साडी नेसते आणि पप्पा भांग पाडतात.
बरे बरे.
रुको जरा, सबर करो.
सर्व झालं.
अ, ताई कवा आली का? काय आवाज बी आला नाही बाहेर, आतमध्ये बसलो होतो मी.
अरे मी येऊन बराच वेळ झाला, पण पण तुम्ही दोघं एवढं नटून तटून कुठे चाललंय?
हा का? अं,
अरे मी काय विचारते,
अ, अगं हिच्या मैत्रिणीकडे चाललोय.
एवढं नटून तटून
आ, काय कार्यक्रम, काहीतरी कार्यक्रम आहे हिचा, तिच्या मैत्रिणीचा काहीतरी कार्यक्रम आहे.
असं होय
अहो पप्पा काय खोटं बोलता हो? आम्हाला शिकवताय की म्हणताव की नेहमी खरे बोलायचे, अक्षर सुंदर असावे, दररोज दात घासावे. आणि आज सरळ सांग की खरं खरं बोलायचं असतं. हॉटेलला चाललोय आणि म्हणताव की अं, हिच्या मैत्रिणीकडे चाललोय, मम्मीच्या मैत्रिणीकडे चाललोय म्हणताव.
का र हॉटेलला जेवायला चाललंय आणि बहिणीला सांगू वाटलं नाही वे? तुला काय बहीण एवढी जड झाली काय?
अगं ताई मी तुला सांगणारच होतो, तिच्या मैत्रिणीकडे जायचं होतं आणि तिथून पुढं हॉटेलला जेवायला जायचं होतं, असं होतं.
चांगली जड झाली, सत्तर किलोची झाली, अजून किती जड होते?
बघ तुझी पोरगी किती चुरू चुरू बोलती, तिला नीट समजून सांग, नाहीतर तिला एक दिवशी का नाही चांगली हाताखालनं काढन.
ए, बरं चला, उशीर व्हायला लागला, फोन बी आलता त्यांचा, जेवायला या पटकन. ए चल परे.
चल, बरं एक काम करा, अं, तुम्ही ताईला आणि परीला सोडून या, चिव झोपली आहे तर मग तिची झोप बी होती.
बरं चालतंय, मग परीला ना आत्याला सोडून येतो.
हा.
चला बरं चला.
हम्म, चला आधी आम्हाला सोडून ये.
हा हा. चप्पल घाल परे, चला.
पप्पा अहो व्हिडिओ बघणाऱ्यांना तरी सांगा आपण कुठल्या हॉटेलला आलोय ती.
हा बर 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 सांगतो थांब. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे राजवीर हॉटेलला टेंभुर्णीमध्ये. अं, शेजारी कुर्डवाडी ब्रिज आहे आणि शेजारी तिथं सीएनजी पंप आहे. जर कोणी पुण्याला चालला असेल तर लगेच ब्रिज उतरलं की राजवीर हॉटेल दिसतंय. तर या मग मटणावर ताव मानायला, एक नंबर मटण मच्छी चतुर पण मिळतंय, त्याच्यामुळं अवश्य भेट द्या. आणि हॉटेल मालकाला तर तुम्ही कधीच विसरणार नाही, का तर मालकाचा लुकच असा आहे की तुम्हाला आता व्हिडिओ मध्ये बघायलाच मिळेल, कधीच विसरणार नाही असा लुक आहे.
या मटण खायला, या मटण खायला.
है ना? हा मटण खायला या, चला आता. आणि पुढे व्हिडिओ शेवट पर्यंत बघा काय Comedy आहे पुढं.
या.
चला.
अरे या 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 या, स्वागत स्वागत. अरे Pari बेटा आलाय पोपट.
काय?
लय छान बोलते अहो तुमची पोरगी.
हा
कशी बोलते तू? मिठू मिठू. हा बसा बसा, सोय केली एक नंबर मध्ये, बसा.
चला चला चला.
रुको जरा, सबर करो.
अरे दाद्या किती वेळ झालं येऊन बसलोय, तेवढं मसाला पापड तरी सांग की.
अगं तायडे, अगं मटण खायला आलोय, व्हेज खायला नाही आलो. इथं पापड नसतो, डायरेक्ट मटण येतंय खायला. तो पहिल्यांदा आली नाही असंच होतंय. शांत बस, दोन मिनिटात मटण येतंय.
अहो पप्पा, ह्या आत्याला कुठे न्यावं का नाही वा? कुठं गेलं की हिन तीन मागत असती, कुठं काय हे मागाव कळत बी नाही.
A few moments later.
दाद्या माझं पीस संपलं, लवकर पीस मागवायला लाव.
यायला फुकट खायला आलोय आणि हिचं काय चाललंय काय की. एक प्लेट आणा हो.
दाद्या संपलं पीस, मागव लवकर.
बर बर. अहो अजून एक प्लेट आणा हो.
A few moments later.
दाद्या आज लईच भूक लागली, संपलं बघ माझं पीस, लईच एकच नंबर टेस्ट आहे बघ. तू मागव की अजून एक प्लेट.
संपली. अरे देवा, तिला कसं सांगावं फुकटचं खायला आलो, ही प्लेटवर प्लेट मागवायला लागली. बरं बरं थांब मागवतो. अजून एक प्लेट आणा हो.
शाबास.
अगं ताये जरा कमी खा की, अजून आमची एक प्लेट उडायची. प्लेटवर प्लेट, प्लेटवर प्लेट. अगं फुकट खायला आलोय का आपण.
काय पण म्हण दाद्या, टेस्ट मात्र ना एकच नंबर आहे बघ. पोटभर जेवले बघ मी आज.
किती हॉटेलला जेवाय गेले मी, पण ह्या हॉटेल सारखं जेवण कुठंच नव्हतं. एकच नंबर पीस केल्यात बाई ह्या माणसांनी. आता फिक्सच हॉटेल, परत कुठं जाणारच नाही.
अगं आत्या जरा कमी खा, प्लेट वर प्लेट तुझं चालू आहे.
बरे, तू तुझ्या ताटाकडे बघ, माझ्या ताटाकडे नको बघू. खा पटापटा.
अगं आत्या किती खाते ग प्लेट वर प्लेट तुझा. आपण फुकट जेवाय आलोय, त्यांना आपलं इडे आवडतात म्हणून त्यांनी बोलवलंय. तू तर त्यांचं दिवाळीच काढायला लागली. अगं आत्या अख्ख्या दिवसाचं तर इन्कम तूच खायला लागलीच.
अगे परे, अगं फुकट बोलवलं ना खायला म्हणूनच जास्त खाते या. कुठं पैसे द्यायचे आपल्याला, तू बी खा पोटभर. दाद्या, किती वेळचं झालं चरतोयस र?
हा
हा, अरे तोंड आहे का गुराळ आहे तुझं? हा, मला तर वाटतोय तू एक घास बत्तीस वेळा चावतोय. हिथंच रक्त तयार करत बसतो का हॉटेलात?
अगं लय वेळ लागतोय खायला.
लय वेळ लागतंय. अरे माझ्यासारखं असं लागतंय, चार प्लस चार पाच प्लेटी खाल्ले बी आणि उठून गेले बी. हा, तुझं काय इथंच बसलाय चावत.
हा पटकन खायचं आणि घरी जाऊन म्हशीसारखं रोहन करायचा.
बस खात तूच.
A few moments later.
आ
मग कसं झालं जेवण?
एक नंबर राव भाजी मटणाची. लय जेवलो, एवढं कुठल्याच हॉटेलवर जेवलो नाही राव.
बर,
नाद खुळा स्वाद आहे निसता, चव तर नादच खुळा.
ओके, धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे.
बाहेर उभा राहिले ते वाटतं पेमेंट. हा बरं येऊ का?
अय कुठे? इकडे इकडे. कुठे निघाला?
घरी चाललो होतो.
आणि बिल?
बिल
हा बिल बिल
ती तुम्ही तर म्हणत होता की परीचं व्हिडिओ लय आवडतं, तर मग तुम्ही ते हॉटेलला जेवायला, आम्हाला वाटलं फुकटच आहे.
फुकट आहे काय? आठवभर मी काय म्हणलो होतं? मग या एकदा आमच्या हॉटेल न्यू राजवीरला फॅमिली घेऊन, तेवढंच आमच्या गरिबाचं गिरायक वाढेल.
तेवढंच आमचं गरिबाचं गिराईक वाढेल.
आठवलं का?
हा आठवलं की गिरायक वाढवायचं म्हणून
आठवलं ना वा?
आठवलं आठवलं.
बिल?
मला वाटलं फुकट आहे म्हणून मी आलो नाही, पगार बी झाला नव्हता, मग आलो होतो फॅमिलीला घेऊन जेवायला.
मग पैसे नाहीत म्हणायचं आता.
नाही अहो घरी दळणाला पैसे नाहीत काय सांगायचं.
माझ्याकडे आहे ना त्याच्यावर उपाय.
काय
होय आहे, चल दाखवतो, चल दाखवतो बेटा, चल.
काय काय
अरे चल तू, माझ्याकडे उपाय आहे, चल चल माझ्याकडे आहे उपाय, चल घासते भांडी, चल. तीन दिवस उपाशी असल्यासारखा बका बका खाल्लंय बकासुरासारखं, ना आता म्हणतोय पैसे नाही तर. सगळे उपाय असतात माझ्याकडे. अजून आहे ती तिथं टेबल आहे ते अजून उचलायचे ती पुसायचे ती, लय काम आहे. तीन दिवस तुला सुट्टी नाही, तुझी दिवाळी हिथच आहे.
बरोबर. साबण दे का? साबण साबण हा हाय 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 हाय
साबण देऊ? होय ठीक आहे, साबण आहे, सगळं आहे आमच्याकडे.
हाय हाय.
खायचं का चिकन मटण? न ग घास
तुम्ही जाता का? मी घासून टाकतो की.
स्वच्छ झाले पाहिजेत भांडी.
स्वच्छ स्वच्छ घासतो.
हा, जसं कसे हाड फोडून खाल्ले ती निसती, एक हाड सुद्धा ठेवलं नाही, भोका करून टाकली सगळी.
हा हा
तशी भांडी स्वच्छ पाहिजेत.
हा हा, मला काय होते, मागं उभं राहिलो काम सुचत नाही. तुम्ही हा
असं आहे वय? बर बर.
जा.
सगळी भांडी धुवून गेले त्याकडनं.